श्रीमारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वानरी अंजनीसुत रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठावी बळे सौभाग्यकारी दुःखहारी धृत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पालद देवता हंता भव्य सिंदूरलेपना लोकनाथा जगदनाथा प्राणनाथा सुरनता सुरतना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजाग्रे उचली बाहो आवेश लोटला पुढे काळग्नी काळरुद्राग्नी देखता कापिती भये ब्रह्मांडे माईली नेओ आवडे दंतपंगती नेत्र अग्नी चालल्या ज्वाला भुकुटी ताठिल्या बडे पुच्छ ते मुंडलिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्ण कटी कस्तुरी घंटा किंकणी नगरा ठाकरे पार्वता ऐसा नेटका सडत्वा तडू पंचकाळू पाहता मोठे महाविद्ये कोटीच्या कोटी उडणे झेपावे उत्तरेकडे इंद्रादी सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बडे आणिला मागुती नेला आता गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे. अनुपासुनी ब्रह्मांड एवढा होत जात असे तयासी तुळना कोठे मेरुमंदार धाकुटे ब्रह्मांड भोवती वेढे वज्रपुष्पे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. अरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेटिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समुग्रीही पावती रूपविधांती स्तोत्रपाठे करुणिया भूतप्रेत समाधिती रोगव्याधी समस्तही नासती लुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा 15 श्लोक लाभली शोभली बरी. दृढदेहा निसदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अर्पगमनु रामदासी प्राणगानु कापी कुळासी मंडनू रामरूपी आत्मरामे दर्शने दोष नासती दृढदेहा निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगण्यु कापी कुळासी मांडगु रामरूपी आत्मरामा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिवारण मारुतिस्तोत्र संपूर्ण.